विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेतेपदी कोणाची वर्णी लागणार याकडे अजून लक्ष. अंबादास दानवेंचा कार्यकाळ संपत असल्यानं चर्चांना उधाण. येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपचा नंबर 1 हवा, देवेंद्र फडणवीसांचा मराठवाड्यातील आमदारांना कानमंत्र. मला कारवाई करायला भाग पाडू नका, Shivsena मंत्री आमदारांना एकनाथ शिंदेंच्या कानपिचक्या. वैष्णवी हगवणे प्रकरणात पोलिसांनी सादर केलं दोषारोप पत्र. दोषारोप पत्रामध्ये 11 जण आरोपी, तर वैष्णवीची सासू, सासरा, नवरा, दीर, नणंद यांच्यासह 5 जणांचा समावेश. राज्यात ठिकठिकाणी आयकर विभागाची छापेमारी. Mumbai, Pune, Thane, नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये छापे. ITR मध्ये कर चुकवेगिरी केल्याप्रकरणी कारवाई. बागायती जमीन शक्तीपीठला देणार नाही, शेतकऱ्यांनी विरोध करता शक्तीपीठची मोजणी बंद. बाधित शेतकऱ्यांनी केलं धरणे आंदोलन.